नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की शिक्षक कर्मचाऱ्यांसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय झालेला असून या संदर्भाने शासन निर्णय देखील निर्गमित झालेला आहे. तर काय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्या पुन्हा ऑनलाईन, दुर्गम भागात सेवा देणाऱ्या जिल्हा परिषद शिक्षकांना मिळणार न्याय. पाहूयात. राज्य शासनाने पूर्वीचे सर्व शासन निर्णय रद्द करून शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्या ऑनलाईन पद्धतीनेच करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे बदल्यांमध्ये पारदर्शकता राहणार असून अनेक वर्षांपासून प्रतीक्षेत असलेल्या शिक्षकांना न्याय मिळणार आहे. शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्यांचा हा प्रश्न लोकमतने कायम लावून धरला होता. नवीन निर्णयानुसार बदल्यांसाठी पूर्वीप्रमाणे अवघड क्षेत्र व सर्वसाधारण क्षेत्र असणार आहे. बदलीसाठी एकतीस मेपर्यंतची सेवा ग्राह्य धरण्यात येणार आहे. या बदली प्रक्रियेत विशेष संवर्ग शिक्षक भाग एक, विशेष संवर्ग भाग दोन, बदलीस पात्र शिक्षक असे संवर्ग असतील. विशेष संवर्गांतर्गत एकदा बदलीचा लाभ घेतल्यानंतर संबंधित शिक्षकास पुढील तीन वर्ष विनंती बदलीसाठी अर्ज करता येणार नाही. विशेष संवर्ग भाग दोन अंतर्गत लाभ घेण्यासाठी दोन्ही कर्मचारी एकाच जिल्ह्यात कार्यरत असणे आवश्यक आहे. तर बदलीस पात्र होण्यासाठी सलग सेवा दहा वर्ष व विद्यमान शाळेवर पाच वर्षे सेवा झालेली असावी लागणार आहे. तर बदल्या भ्रष्टाचारमुक्त होतील. ऑनलाईन बदली धोरणातून राज्यातील शिक्षकांच्या बदल्या भ्रष्टाचारमुक्त, पारदर्शक पद्धतीने होतील. दुर्गम क्षेत्रात वर्षानुवर्ष काम करणाऱ्या शिक्षकांना यातून न्याय मिळेल, अशी प्रतिक्रिया शिक्षक सहकार संघटनेचे राज्याध्यक्ष संतोष पिट्टलवाड यांनी लोकमतशी बोलताना व्यक्त केली आहे. तर सीओ घोषित करणार अवघड क्षेत्र. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्ह्यातील अवघड क्षेत्र घोषित करतील, ते शाळानिहाय रिक्त पदे घोषित करतील. तर समानीकरणाच्या जागा रिक्त ठेवणे, शिक्षकांकडून पसंती क्रमांक घेणे याद्वारे बदल्या करण्यात येतील. विस्थापित शिक्षकांसाठी विशेष टप्पा असेल. विस्थापित शिक्षकांसाठी विशेष टप्पा राबविण्यात येईल. अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्यासाठीचा टप्पा राबविण्यात येईल. तर जिल्हा स्तरावरील व तालुका स्तरावरील बदली प्रक्रियेशी संबंधित अधिकारी व शिक्षक यांची एक दिवसाची प्रशिक्षण कार्यशाळा मुख्य कार्यकारी अधिकारी व शिक्षणाधिकारी प्राथमिक हे आयोजित करतील.